आदित्य ठाकरे यांनी नारायण राणेंवर निशाणा साधलेला आहे. आता इथल्या कोंबड्यांचं काय होणार, यांचा धंदा बंद होणार का, असाच राणेंवर त्यांनी निशाणा साधलेला आहे. आदित्य ठाकरे यांनी नारायण राणेंवर निशाणा साधलेला आहे. आदित्य ठाकरे आता बोलताना म्हणालेत की आता इथल्या कोंबड्यांचं काय होणार, अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे. यांचा धंदा बंद होणार का, असाच प्रश्न यावेळेस आदित्य ठाकरेंनी राणेंवर विचारलेला आहे.
दहा वर्षानंतर त्यांना शोध लागले की आम्ही काय खातो. ठीक आहे, आम्ही इथे कोकणी पट्ट्यात राहतो, आम्ही मांस खातो, मी मटन खातो, मी मच्छी खातो. तुम्ही कोणी येऊन मला सांगणार आहे की तुम्ही मटन खाता, मच्छी खाता, मांस खाता, ते काय चुकीचं आहे? खातो, आम्हाला काही भीती नाहीये. मला एकच आता विषय पडलेला आहे, जर तुम्ही राऊत साहेब तुम्हाला जिंकायला लागेलच इथे, कारण हे मटन मांस मच्छी भाजपवाले वरतून बोलतात, मग इथे कोंबड्यांचं काय होणार? हा हो, पण त्यांचा धंदा बंद होईल. ते जाऊ दे, मग त्यांनी बंद करण्यापेक्षा तुम्हीच बंद करून टाका धंदा त्यांचा.